सर्वांसमोर आणि आपल्या माध्यमातून आज महाराष्ट्रातील जनतेसमोर आम्ही सादर केलेला आहे मशाल ह्या मोठी सार्वत्रिक निवडणूक आम्ही लढतो आहोत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल चिन्ह हे पोहोचलेला आहेच आणि ही मशाल नुसते एक चिन्ह म्हणून नाही तर आता जो काय सरकार विरुद्धचा असंतोष आहे तो या मशालीच्या रूपाने भडकणार आहे आणि त्याच्यामध्ये ही हुकुमशाही राजवट आणि जुमलेबाजी राजवट जाळून भस्म होईल हा मला आत्मविश्वास आहे जसं गीत आज मी तुमच्यासमोर सादर केलं तसंच एक मशालीचं नेमकं का चित्र कारण आम्ही एक चित्र केलेलं आहे ते चित्र आणि हे चित्र याच्यात फरक आहे हे चित्र आहे ते ईव्हीएम किंवा मत पत्रिकेवरच हे चिन्ह आहे आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला आवाहन करतो आहे सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो आहे की यापुढे मतदारांसमोर जाताना हे जे चित्र आहे हे चित्र घेऊन जा याचं कारण आपण जे चित्र केले ते थोडं वेगळं आहे पुन्हा मतदानाच्या वेळेला या चिन्हात आणि त्या चिन्हामध्ये कुठेही गैरसमज होता कामा नये म्हणून हेच चिन्ह यापुढे प्रचार करताना सर्वांनी वापरावं अशी मी तमाम शिवसैनिकांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांना जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे हे चिन्ह वापरावं अशी मी विनंती करतो आहे आता याच्या पुढे आपल्या मनात काही प्रश्न असतील तर त्यांना उत्तर द्यायचा मी प्रयत्न करू आधी मी पेपर फोडणार नाही त्याच्यामुळे एक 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 टप्प्याने आम्ही चाललेलो आहोत साहजिकच आहे आपला दुसरा प्रश्न हाही आहे की संयुक्त सभा कधी होणार तर त्याही बाबतीत मी तुम्हाला सांगितलेले की पहिलं आता एक जाहिरातीचं क्षेत्र आहे जाहिरातीचं जे काही मटेरियल लागतं ते मी नीट आखतोय आणि ते झाल्यानंतर मग आमच्या संयुक्त सभा असतील त्याचबरोबरीने एक संयुक्त वचननामा ज्याला आम्ही वचननामा म्हणतो किंवा जाहीरनामा तो सुद्धा एकदा जवळपास फायनल होत आलाय तसं पाहिलं तर काँग्रेसचा राष्ट्रीय पक्ष आहे त्यांनी संपूर्ण देशासाठी एक जाहीरनामा चांगला तयार केलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्रासाठी आणखीन काही वेगळ्या गोष्टी असतील तर त्याचा आम्ही समावेश करणार आहोत ते सांगू शकतात कारण त्यांचा आणि मुस्लिम लीगचा संबंध हा स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहे एकोणीसशे चाळीस बेचाळीस साली जनसंघाचे जे संस्थापक होते श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी तेव्हा काँग्रेस नको स्वातंत्र्य लढ्यात उतरलेली काँग्रेस नको म्हणून तिथल्या पश्चिम बंगालमधल्या मुस्लिम लीग बरोबर ज्या मुस्लिम लीगनी त्यावेळेला देशाची फाळणी मागितली होती त्यांच्याबरोबर युती केली होती म्हणून कदाचित मोदींच्या त्या आठवणी ताज्या झाल्या असू शकतील मुस्लिम लीग बद्दल तेव्हाच्या मोदीजींना जास्त माहिती असेल संयुक्त होईल मी परत एकदा सांगतो की तसा काँग्रेसनी जाहीरनामा देशासाठी केला आहे मात्र ती आम्ही तीनही आणि आमचे इतर काही मित्र पक्ष आहेत महाविकास आघाडीतले यांची चर्चा सुरू आहे त्याच्यात राज्याच्या दृष्टीने काही जे महत्वाचे प्रश्न आहेत शेतकरी असतील काय असेल आम्ही काय करू शकतो याच्यामध्ये राज्यात वेगळा काही प्रयत्न होईल असे मुद्दे आम्ही त्या वचन टाकू आहे ना पण हो पण त्याच्यासाठी मी तुम्हाला काय म्हंटल जर आवश्यक असेल तर आम्ही ते करू म्हणजे मी असं म्हणत नाही की आम्ही करूच किंवा करणारच नाही आता जो जाहीरनामा काँग्रेसने दिलेला आहे तो सर्व समावेशक आहे त्याच्यात आणखीन काही गोष्टी ऍड करायच्या असतील तर त्या आम्ही जरूर करू ना ना ठीक आहे चल का जो जायजनामा आया है उसके बाद लगातार जीजेपी जो टिप्पणी करती है कि इसमें मुस्लिमों के लिए ज्यादा चीजें हैं तमाम सारी ऐसी चीजें हैं जो ऐसा लगता है कि कहीं ना कहीं एक समुदाय को ज्यादा हित साधने की कोशिश हुई है इसको कैसे देखते हैं जैसे मैंने कहा कि मुस्लिम लीग का ज्यादा अनुभव भारतीय जनता पार्टी को होगा या होना चाहिए और मैं इसलिए कह रहा हूं कि स्वतंत्र पूर्व समय में शायद 1940 45 होगा उस वक्त जनसंघ के जो संस्थापक थे श्यामा प्रसाद मुखर्जी उन्होंने उस वक्त आजादी के लिए लड़ने वाली कांग्रेस नहीं आनी चाहिए नहीं चाहिए इसलिए उस जमाने की जो मुस्लिम लीग थी जिन्होंने पार्टीशन की मांग की थी देश का बंटवारा होना चाहिए था उनके साथ मिलीजुली सरकार पश्चिम बंगाल में स्थापित की थी जिसमें वो 11 महीने तक अर्थमंत्री रहे थे तो शायद उनका और वो मुस्लिम लीग का उस मुस्लिम लीग का पुराना रिश्ता आज भी कायम हो सकता है और इसलिए उनको उनमें ज्यादा समझदारी होगी और अगर ये काफी नहीं है तो पिछले कुछ दिनों में या सालों में उनके जो फोटो आए हैं जैसे मोहन भागवत जी जामा मस्जिद में गए थे मोदी जी गए थे वो मिडिल ईस्ट में जाकर उन्होंने मंदिर का निर्माण किया लेकिन वहां भी वो मस्जिद में गए यहाँ भी कुछ लोग मस्जिद में जाते हैं तो फिर उसको वो कैसे देखते हैं, जैसे मैं कैसे देखता हूँ ये सवाल है वैसे वो कैसे देखते वो भी एक सवाल है <laughs> पश्चाताप एवढ्यासाठी मी काल बोललो कारण जर सुप्रीम कोर्टाने हे बिंग फोडलं नसतं तर भारतीय जनता पक्षाचा जो परकला प्रभाकर यांनी म्हटले की मोदी गेट आहे मोदी गेट ह्या शब्दाचा अर्थ फार भयानक आहे कारण मला वाटतं हा गेट शब्द वॉटर गेट प्रकरणापासून हा जगामध्ये रूढ झाला त्यावेळेला अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते निक्सन त्यांचा घोटाळा बाहेर आला आणि त्याला वॉटरगेट हे प्रकरण दिलं नाव दिलं गेलं तसंच ह्या प्रभाकरजीनी प्रभाकर त्यांनी त्यांचं म्हणजे ते माजी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे यजमान ज्या मोदी सरकारमध्ये अर्थमंत्री होत्या कदाचित त्यांच्याच काळामध्ये ही योजना आणली गेली असेल त्याच्यामुळे परकला साहेबांना हा काय परकार आहे हा कळला असेल बरोबर त्यांनी त्याचं नाव हे मोदी गेट केलेलं आहे म्हणजे जगातला सगळ्यात मोठा घोटाळा ज्याचा सुप्रीम कोर्टामध्ये पर्दाफाश झाला नसता तर हजारो कोटी रुपये कसे आणि कोणी दिलेत हे कळलं नसतं आणि चंदा दो आणि धंदा लो हे काम या पुढे सुद्धा चालू राहिलं असतं ते या निमित्ताने आता यांची सत्ता येत नाही आणि हे सगळं आता उघड झालं त्याच्यामुळे विरोधी पक्षाला पश्चाताप जरूर होईल की हे अधिकानं लक्षात आलं क्या नाही शब्द वापर तो। मतलब अच्छा लेड़ी अच्छा लेड़ी लेड़ी अच्छा, अच्छा मैं ताबड़ोरला तो तुम्हें <laughs> तो देखो ऐसा है जो उन्होंने पिछले पांच साल दस साल में नहीं किया जब भी आपत्ति आई थी महाराष्ट्र में तो ये दोनों महाराष्ट्र में आए भी नहीं थे तो अभी उनके हाथ में एक दो दिन दो महीने तक सरकार है घूमने दो उनको महाराष्ट्र बहुत अच्छा है और महाराष्ट्र की जनता क्या कहती है है वो वो भी उनको समझना उनको समझना बात शायद पहले समझ में आती तो आज वो आता आहे की पत्र करण्याची त्यांना वेळ आली नसती असं काही नाहीये कारण संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरोधामध्ये एक जनमत फक्त तयार झालेलं आहे ते फक्त मतदानाची वाट बघताय त्याच्यामुळे मी आज त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही कारण शेवटी जागा वाटप हा झालेला आहे तिन्ही पक्षांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्र पक्षांनी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप जाहीर केलेलं आहे आता जर कुठे काही बंडखोरे किंवा काही गद्दारी होत असेल तर त्या त्या पक्षाची पक्षाची जबाबदारी आहे ते त्यांनी थांबवली पाहिजे so, पण अन्यथा मला नाही वाटत आता बंडखोरी वगैरे कुठे झाली तर जनता त्यांना काही स्थान ये अगर मगर की बात क्यों दिखाई तो दे रहा है साफ दिखाई दे रहा है उनके कुछ मंत्री जैसे कर्नाटक के एक भूतपूर्व मंत्री हेगडे हेगडे उन्होंने कहा कि संविधान बदलना है इसलिए हमें चार पार करना है राजस्थान से एक उनकी महिला शायद मंत्री है या विधायक है या सांसद है उन्होंने भी कहा कि हमें संविधान बदलना है बदली करना है तो ये अगर मगर की बात नहीं अब इनके सब जो दाव है वो दिखाई दे रहे हैं किरण बघा ही लढाई शेवटी हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी होणार आहे मी तर सर्वांना हेच आवाहन केलेलं आहे की देश हा आपला धर्म म्हणून सगळे एकत्र आहे जेवढे जेवढे देशभक्त आहेत जेवढे जेवढे देशप्रेमी आहेत त्यांनी देशासाठी एकत्र येण्याची गरज आहे कारण देश वाचला तर आपण वाचू आपण वाचलं तर आपले धर्म वाचतील म्हणून पहिल्यांदा हुकुमशाही हटवा हे माझं आवाहन आहे आव्हान म्हणजे विनंती कारण आव्हान आणि आवाहन आव्हान माझं हुकुमशाहीला आहे आणि आवाहन माझं देशप्रेमीला आहे हे तुम्ही प्रश्न विचारता माझं गीत दाखवणार की नाही ज्या जिंकणार महाविकास आघाडी आणि फक्त महाराष्ट्रामध्ये कारण त्यांचा पंचेचाळीस संपूर्ण देशाचा आकडा आहे माझा केवळ महाराष्ट्राचा कुठला

वो तो बात अच्छी बात शुरू हुई है मुझे नहीं लगता कोई कहीं पे मन मुटाव है।, है एक साथ होकर लड़ रहे हैं और इसलिए मैंने कहा कि हम 48 जगह जीत जाएंगे ठीक है ठीक तो तो है मैं क्या बोलते नहीं कारण दूसरे पॉइंट छोड़ो बर त्या तीन टक्क्यापैकी किती टक्के लोक भाजपात त्यांनी घेतले त्या तीन टक्क्यापैकी शंभर टक्के दुसरा म्हणजे अगदी पॉईंट काही टक्का जो मरदासारखा हिमत्वाला लढतोय तो शिवसेनेत आहे पण त्यांचं जे भ्रष्टाचारी भ्रष्टाचार मुक्त ते जे विरोधी पक्षाला करतात त्याच्याबद्दल मी त्यांचं आवाहन अभिनंदन करतो कारण त्यांना विरोधी पक्षात कोणी भ्रष्ट असलेला चालत नाहीये ही चांगली गोष्ट आहे सगळे भ्रष्ट ते स्वतःकडे व्हॅक्युम क्लिनर जसा असतो धूळ गोळा करणारा तसा भाजपा आता व्हॅक्यूम क्लिनर झालेला आहे भ्रष्टाचारी गोळा करतात कुठे कुठे भ्रष्टाचार आहेत व्हॅक्यूम क्लिनर कुठल्या खटीत आहे का कुठे काय आहे का ते सगळे मोदींचा व्हॅक्युम क्लिनर फिरतोय आणि सगळे भ्रष्टाचारी भाजपात घेत आहेत मग <laughs> काय त्या सध्या चोरांना थोडस मिरवायचं मिरवून ना, ना चोरच चोर आहेत चोर चोर ते त्यांनी माझं धनुष्यबाण चोरलेलं आहे नाव चोरलंय वडिलांचा फोटो चोरतात कारण त्यांचं कर्तृत्व नाहीये त्यांच्याकडे कर्तृत्व नाहीये कर्तृत्व ही ना कर्तृत्व शून्य माणसं आहेत त्याच्यामुळे चोरा चोरीच्या मालावरती ते श्रीमंती दाखवत आहेत पण चोरा चोर असतो कोणी राहूद राम मंदिर निर्माणामध्ये अगदी बाबरी पासून मोदींनी तरी काय सहभाग घेतलाय त्याच्यामुळे त्या इतिहासात जाऊ नका उद्या काय करायचं ते बोला ये पहिले बात अगर उनके समज मे आती तो ढाई ढाई जो वचन जो उन्होंने दिया था वो निभाते बघा आता शेवटी असं आहे शेवटी असं आहे की न्यायालयाचा एक आसरा असतो न्यायालय ही एक शेवटी अशी शक्ती आहे आणि आता कालच एकवीस न्यायमूर्तींनी सांगितलंय की दबावाला बळी पडू नका तो कदाचित हाच दबाव असेल की या दबावाला बळी न पडता जे काय सत्य आहे ते सत्य निर्भीडपणाने स्वीकारून सत्य जयते या त्या वाक्याला मला खात्री आहे की न्यायदेवता नक्की जागेल आणि आज नहीं तो उद्या उद्याय मिले उद्या नहीं हाँ तो दोन महीन राम सरकार आल खोट का देखो जिसको अपने काम पर भरोसा नहीं है वो राम का सहारा लेकर वोट मांग रहे हैं मांगने दो लेकिन मैं मानता हूं प्रभु श्री राम एक शक्ति ऐसी है कि जो न्याय देगी न्याय अन्याय वो करेगी प्रभु श्री राम एक शक्ति है जरूर है और उनके नाम का भरोसा देकर जो वोट मांग रहे बिना काम के उनको वो सबक सिखाएंगे सारे लोग गुजरात से क्यों पकड़े जाते हैं ऐसे इसमें गुजरात की बदनामी हो रही है मैं गुजरात को कोई दोष नहीं दे रह रहा हूं लेकिन हमारे गद्दार भी गुजरात भाग गए थे ये भी गोलीबारी करके गुजरात भाग गए तो ये क्या मामला है जो ड्रग्स उतरते हैं वो गुजरात में उतरते हैं ऐसे क्यों हो रहा है तो गुजरात के लोगों ने आप सोचना चाहिए कि गुजरात की बदनामी हो रही है और मैंने तो देखा आपके चैनल पे तो दिखाई नहीं दे रहा है लेकिन गुजरात में भी भाजपा के खिलाफ प्रदर्शन हो रहे हैं तो अब गुजरात से ही भाजपा तड़ी पार हो जाएगा तो नीज़ी जी नीज़ी नीज़ी का हाँ क्योंकि आप उनके उनके समझ में बात आई है कि मोदी जी का नाम नहीं चल रहा है चला धन्यवाद चलेना